श्री स्वामी समर्थ सर्वांना. उद्या दोन ऑक्टोबर गुरुवार दसरा आलेला आहे. दसरा हा साडेतीन मुहूर्तांपैकी अत्यंत शुभ दिवस मानला जातो आणि म्हणूनच आपल्याला उद्या दसऱ्याच्या दिवशी आवर्जून ह्या काही गोष्टी करायच्या आहे. आवर्जून महिलांनी सकाळी उठल्यावर उंबरट्यावर ही एक वस्तू ठेवायची आहे. यामुळे आपल्या घरातील वाईट बाधा ह्या निघून जातील. घरात सुख, समाधान, ऐश्वर सर्व काही नांदू लागेल. बघा, दसरा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ दिवस असल्यामुळे या दिवशी आपण ज्या पण काही सेवा उपाय करू याचं फळ हे अक्षय राहत असतं. त्यामुळे आपल्याला शक्य होतील तेवढ्या सेवा पूजा या दिवशी आपण करायची आहे. आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा बघा हाच महत्त्वाचा असतो, कारण याच ठिकाणाहून आपल्या घरात चांगल्या गोष्टी प्रवेश करत असतात आणि वाईट गोष्टी देखील याच उंबरठ्यामधून प्रवेश करत असतात आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे बाहेरील नकारात्मक ऊर्जा, बाधा आपल्या घरात प्रवेश करू शकणार नाही. आपल्या घरातील वातावरण हे आनंदाचं राहील. आता आपण नवरात्रीमध्ये नऊ दिवस देवघटी बसवलेले असतात, देवपूजा केली जात नाही, तर आपल्याला दसऱ्याच्या दिवशी सर्व देवांना पंचामृताने पंचोपचार पूजा करायची आहे, आंघोळ घालायची आहे. त्यानंतर देवघरातील वस्त्र काढून नवीन वस्त्र अंथरायचं आहे आणि छान अशी सागर संगीत आपल्याला देवपूजा करायची आहे. त्यानंतर तुम्ही जर का घट हलवले नसतील, तुमच्याकडे दसऱ्याच्या दिवशी घट हलवण्याची पद्धत असेल तर तुम्हाला या दिवशी घटाला नैवेद्य पाणी करून आरती करून तळी भरून घट हलवायचे आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे दसऱ्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी उठल्यावर आपल्याला अंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल आणि थोडीशी हळद टाकून या पाण्याने अंघोळ करायची आहे. बघा, दसरा हा गुरुवारी आलेला आहे. गुरुवार हा आपल्या गुरूंचा वार आहे आणि दसरा देखील अतिशय महत्त्वाचा दिवस असल्यामुळे अंघोळीच्या पाण्यात गंगाजल नसेल तर थोडंसं गोमतीर टाका आणि थोडीशी हळद टाकून या पाण्याने घरातील सर्वांनी अंघोळ करा. यामुळे आपल्यातील वाईट बाधा, आपल्या शरीराचं शुद्धीकरण होतं. त्यानंतर आपल्याला घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं आहे. तुम्ही एका तांब्यात पाणी घ्या, त्यात थोडीशी हळद आणि गोमूत्र टाका आणि ह्या पाण्याने तुमचा उंबरठा धुवून घ्या किंवा पाणी थोडंसं आंब्याच्या पाण्याने तुम्हाला शिंपडून त्याने तुम्हाला उंबरठा पुसून घ्यायचा आहे. हे पाणी तुम्हाला तुमच्या घरात सर्वत्र शिंपडायचं आहे. घराच्या बाहेर देखील तुम्हाला हे पाणी शिंपडायचं आहे. त्यानंतर सर्व महिलांनी आवर्जून या दिवशी उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. गुरुवार आहेच, त्याचप्रमाणे हर हळदीचं लेपन केल्यामुळे कुठल्याही प्रकारची वाईट बाधा, नकारात्मक ऊर्जा आपल्या घरात प्रवेश करत नाही. माता लक्ष्मी प्रसन्न राहते, माता लक्ष्मी घराकडे आकर्षित होते आणि यामुळे आप आपला गुरुग्रह हा मजबूत देखील होतो आणि माता लक्ष्मी आणि श्रीहरी भगवान विष्णू हे देखील आपल्यावर प्रसन्न राहतात.
त्याचप्रमाणे आपल्याला हळदीचं लेपन केल्यानंतर छोटीशी का होईना रांगोळी काढायची आहे. दोन्ही बाजूला लक्ष्मीची पावलं काढायची आहे. त्यानंतर आपल्याला उंबरट्यावर मधोमध कुंकू ओलं करून त्याने एक स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. त्यामध्ये चार बिंदू द्यायचे, बाजूला दोन उभ्या रेषा द्यायच्या आणि आपल्याला ह्या स्वस्तिकचं आणि उंबरठ्याचं दोन्ही बाजूला हळदी कुंकू टाकून धूप दीप ओवाळून आपल्याला उंबरठ्याची पूजा करायची आहे. बघा, अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. ह्या काही गोष्टी महिलांनी या दिवशी आवर्जून करायच्या आहे. महिलांना शक्य नसेल तर पुरुषांनी केल्या तरी चालतील, मुलं मुली असतील त्यांनी केल्या तरी चालतील, परंतु घरातील कुलस्त्रीने उंबरठ्याचं पूजन करावं. त्यानंतर आपल्याला दरवाजाला आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. यामध्ये तुम्ही झेंडूचं एक एक फूल टाका आणि अकरा आंब्याच्या पानांचं तोरण बनवा. आंब्याची पानं आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्या. याचं तोरण बांधून आपल्याला ते मुख्य दरवाजाला लावायचं आहे. त्यानंतर तुम्ही या दिवशी सकाळी देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला ह्या सर्व गोष्टी करायच्या आहेत. आपल्याला मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही दोन दिवे लावले दोन्ही बाजूला तरी चालेल किंवा कोणत्याही बाजूला तुम्ही एक दिवा लावायचा आहे. शक्य झाल्यास शुद्ध गायच्या तुपाचा दिवा लावा किंवा तेलाचा दिवा असेल तर त्यात चिमूटभर हळद टाका. दिव्याखाली फुलांचं किंवा तांदळाची रास ठेवा किंवा एक प्लेट ठेवून त्यात तांदूळ ठेवून किंवा फुलं फुलांच्या पाकळ्या ठेवून त्यावर दिवा ठेवा. या दिव्याला देखील तुम्हाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक कलशभर पाणी भरून घ्यायचं आहे. यात थोडीशी हळद टाका आणि शमीची पानं टाका. दसऱ्याच्या दिवशी आपट्याच्या पानांना जसं महत्त्व आहे त्याचप्रमाणे शमीच्या पानांना देखील महत्त्व आहे. तुम्हाला जर का शमीची पानं मिळाली तर शमीची पानं ह्या कलशात टाका आणि असा हा भरलेला कलश आपल्याला घराच्या बाहेर उंबरठ्याच्या बाहेर एका बाजूला ठेवायचा आहे. दिवसभर हा कलश तुम्ही तसाच ठेवा. दुसऱ्या दिवशी हा कलश उचलून किंवा रात्री उचलून ठेवा आणि तुम्हाला हे पाणी तुळस सोडून इतर कोणत्याही झाडात टाकायचं आहे. बघा, आपल्या घराचा मुख्य दरवाजा, मुख्य उंबरठा हा महत्त्वाचं काम करत असतो. हा याच ठिकाणाहून माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करत असते आणि याच ठिकाणाहून वाईट गोष्टी देखील प्रवेश करत असते. जर का आपण ह्या गोष्टी दसऱ्याच्या दिवशी केल्या तर आपल्या घरात कुठल्याही वाईट बाधा प्रवेश करू शकत नाही. निगेटिव्ह ऊर्जा कुठल्याही प्रकारची घरात किंवा घराच्या बाहेर राहणार नाही. आंब्याचं तोरण लावल्यामुळे त्या ठिकाणची किंवा घरातलं वातावरण पॉझिटिव्ह राहतच, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी जी निगेटिव्ह ऊर्जा आहे ती सर्व निघून जाते आणि यामुळे माता लक्ष्मी देखील आपल्या घराकडे आकर्षित होते. त्याचप्रमाणे आपट्याची पानं तुम्ही आणलेली असेल तर आपट्याच्या पानाची एक फांटी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाला तुम्हाला लावायचा आहे. बघा, ही महत्त्वाची कामं आपण सर्वांनी आवर्जून करायची आहे. त्यानंतर तुळशीसमोर एक दिवा लावा, धूप दीप लावा.
तुळशीची देखील पूजा करा. आता दसरा असल्यामुळे आपल्याला या महत्त्वाच्या गोष्टी या दिवशी आवर्जून करायच्या आहे. सर्व देवांना आपल्याला आपट्याची पानं अर्पण करायची आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपण स्वामींना अडीच आपट्याची पानं ठेवून एक अत्यंत प्रभावी उपाय देखील करू शकतो. विजय प्राप्तीसाठी हा उपाय करायचा आहे. याचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. त्यानंतर आपला जो घट आहे, घटामध्ये जे धान्य उगवलेलं आहे हे धान्य आपल्याला या दिवशी देवांपाशी ठेवायचं आहे, तिजोरीत ठेवायचं आहे. थोडंसं धान्य आपल्याला आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावर देखील ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्ही जर का तळी नवमीला भरली नसेल, घट हलवला नसेल, दसऱ्याला तुम्ही घट हलवणार असाल किंवा तळी भरणार असाल तर तुम्हाला तळी भरताना आपल्या घरात जे धन धान धान्य उगवलेलं आहे हे धान्य थोडंसं आपल्याला तळीच्या ताटात देखील ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला या दिवशी संध्याकाळी घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर एक मोठी मातीची पंती घेऊन यामध्ये थोडेसे तांदूळ टाकून त्यामध्ये दोन अखंड फूल असलेल्या लवंगा ठेवा. त्यानंतर दोन किंवा पाच भीमसेनी कापराच्या वड्या घ्या आणि हे प्रज्वलित करा. हे प्रज्वलित करताना आपल्याला आपल्या गुरूंचं नामस्मरण करायचं आहे आणि असा हा धूर अगोदर तुम्ही तुमच्या घरात सर्वत्र पसरवू शकतात किंवा डायरेक्ट तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य उंबरठ्यावर या वस्तू जाळल्या तरी चालणार आहे. यामुळे देखील आपल्या घरातील इडापिडा निघून जाते, वाईट बाधा निघून जाते, घरात सुख समृद्धी ऐश्वर नांदतं, घरातील वातावरण सकारात्मक होतं. तर हे उपाय आपल्याला या दिवशी आवर्जून करायचे आहे. त्याचप्रमाणे दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी शस्त्रांची पूजा करण्याची पद्धत आहे. आपल्याला आपल्या घरातील शस्त्रांची पूजा करायची आहेच. त्याचप्रमाणे सरस्वती पूजन देखील करायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी माता लक्ष्मी आणि श्री गणेश यांची देखील एकत्रित पूजा करायची आहे. आपल्याला होतील तितक्या सेवा पूजा या दिवशी आपण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद.